मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. ज्या शैक्षणिक संस्था वादग्रस्त आहे, वादग्रस्त शैक्षणिक संस्थेला त्यांच्या अधीनस्थ असलेल्या कर्मचाऱ्यांना निलंबित करणे, चौकशी समितीचं गठन करणे, त्यांची सेवा समाप्त करणे किंवा त्यांची वेतनवाढ थांबवणे हे सर्व अधिकार वादग्रस्त शिक्षण संस्थेला आहे का? हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. मित्रांनो, सजग राहा, जागरूक राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि गरजू शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही आणि कोणी त्याची दिशाभूल करणार नाही. मित्र हो, माझा यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही आपणास विनंती. आज आपला विषय आहे वादग्रस्त शिक्षण संस्थेला त्यांच्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ थांबवणे, त्यांचं निलंबन करणे, त्यांच्या विरुद्ध चौकशी समितीचं गठन करणे, त्यांची सेवा समाप्ते सेवा समाप्त करणे हे अधिकार वादग्रस्त शिक्षण संस्थेला आहे का किंवा वादग्रस्त व्यवस्थापक वर्गाला आहे का? मित्र, काळजीपूर्वक ऐका. आधी आपण बघूया वादग्रस्त संस्था म्हणजे काय, वादग्रस्त शिक्षण संस्था म्हणजे काय. ज्या संस्थेमध्ये दोन गट पडलेली आहे, दोन्ही गटांचा दावा की ही संस्था माझी आहे, एक गट म्हणतो की ही संस्था माझी आहे, दुसरा गट म्हणतो की ही संस्था माझी आहे, आणि या परिस्थितीमध्ये दोन्ही गटांचा संस्थेच्या शेड्यूल वनचा वाद हा धर्मादाय आयुक्ताकडे म्हणजे चॅरिटी कमिशनरकडे प्रलंबित आहे किंवा प्रकरण परत्वे उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. संस्था अंतर्गत संस्थेतील सभासदांचा, संस्थेतील सदस्यांचा अंतर्गत वाद संस्थेच्या मालकी हक्कासाठी किंवा संस्थेमधील कोणत्याही पदाबद्दल व्यवस्थापक वर्ग जर चॅरिटी कमिशनरकडे सबज्युडाईज असेल त्यांचं मॅटर शेड्यूल वन करिता किंवा हायकोर्टामध्ये संस्थेमध्ये वाद असल्याचं प्रकरण न्यायप्रविष्ट असेल हायकोर्टामध्ये, तर मित्र हो, ही संस्था वादग्रस्त संस्था आहे असं समजायचं. आता या वादग्रस्त संस्थेमध्ये जिथं संस्थाच नाही आहे, ही संस्था माझी की ही संस्था तुझी, हा वाद अजूनही न्यायप्रविष्ट आहे, माननीय न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन आहे. जोपर्यंत न्यायालयातून निर्णय होत नाही की ही संस्था यांची आहे, या ग्रुपची आहे किंवा ही संस्था या ग्रुपची आहे किंवा हा व्यक्ती या पदावर आहे किंवा हा व्यक्ती त्या पदावर आहे, जोपर्यंत न्यायालय सिद्ध करत नाही, न्यायालय निर्णय देत नाही, तोपर्यंत ती संस्था वादग्रस्त संस्था आहे असं समजायचं, असं मी म्हणत नाही, असं कायदा म्हणतो, असं सेटल लॉ म्हणतो आणि असं न्यायालयाचे अनेक निवाडे म्हणतात. अशा संस्थेमधील मग शिक्षकांची वेतनवाढ थांबवता येते का? नाही. अशी जर वादग्रस्त संस्था असेल तर कोणत्याच कर्मचाऱ्याची वेतनवाढ थांबवता येत नाही. आणि जर एखाद्या कर्मचाऱ्याची वेतनवाढ थांबवली असेल आणि ती संस्था वादग्रस्त असेल तर मित्र हो, सजग राहा, जागरूक राहा, हे बेकायदेशीर आहे. संस्थाच अस्तित्वात नाही आहे तर वेतनवाढ थांबवण्याचा प्रश्नच नाहीये. संस्थाच अस्तित्वात नाही आहे तर कुठल्याही कर्मचाऱ्यांचं निलंबनही करण्याचा अधिकार कोणत्याही गटाला, ए गट किंवा बी गट, संस्थेमध्ये जितके गट असतील कोणत्याही गटाला कोणत्याही कर्मचाऱ्याची वेतनवाढ थांबवण्याचा अधिकार नाही. कोणत्याही गटाला कोणत्याही कर्मचाऱ्याचं निलंबन करण्याचाही अधिकार नाही. त्याच्या विरुद्ध कोणत्याही आरोपाखाली चौकशी समिती गठन करण्याचाही अधिकार नाही आणि सेवा समाप्तीचा अधिकार अधिकार तर मुळीच नाही. म्हणून ज्या संस्थेमध्ये गटबाजी आहे, ज्या संस्थेमध्ये संस्थाचालकांची भांडणं सुरू आहे आणि अशा संस्थाचालकांची भांडणं जर न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट असेल मित्रांनो, चॅरिटी चॅरिटी कमिशनरकडे किंवा हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये कुठेही न्यायप्रविष्ट असेल तर ती संस्था वादग्रस्त आहे. त्या संस्थेला आपल्या संस्थेतील कोणत्याही कर्मचाऱ्याचं निलंबन, सेवा समाप्ती, चौकशी लावण्याचा अधिकार किंवा वेतनवाढ थांबण्याचा अधिकार नाही. आणि असं जर वादग्रस्त संस्थेच्या कोणत्या तरी गटाने कुठल्या तरी कर्मचाऱ्याला निलंबित केलं असेल किंवा दुसऱ्या कुठल्या तरी गटाने कुठल्या तरी कर्मचाऱ्याची वेतनवाढ थांबवली असेल किंवा एखाद्यावर चौकशी समिती लादली असेल, हे बेकायदेशीर आहे, नियमबाह्य आहे, तरतुदीला अनुसरून नाही. आणि म्हणून असं जर कुठल्या संस्थेमध्ये एखाद्या कर्मचाऱ्याबद्दल असा जर अन्याय झाला असेल की संस्थेत वाद असून संस्था सबज्युडाईज आहे ज्युडिशरीकडे आणि अशा परिस्थितीत जर निलंबन, चौकशी समिती, वेतनवाढ थांबवणे असा जर प्रकार संस्थेच्या कोणत्याही गटाने केला असेल, चुकीचा आहे, विरोध करा. इमिजिएट शिक्षणाधिकाऱ्याला अपील करा, प्रकरण परत्वे शिक्षण उपसंचालकाला अपील करा की आमच्या संस्थेतच वाद आहे, संस्थाच अस्तित्वात नाही, संस्था कोण हे न्यायालय ठरवेल आणि न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर की ही संस्था आहे तर त्याच संस्थेला तो अधिकार राहील, अन्यथा तसा कुणालाही अधिकार नाही मित्र हो. इव्हन अशा संस्थेमध्ये नियुक्ती पण कुणाची करता येत नाही. आणि माझी हात जोडून महाराष्ट्रातल्या तमाम शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना व मुख्याध्यापकांनाही विनंती आहे की अशा प्रकारे कुठे जर कारवाई करत असेल तर याचा विरोध करा. संस्था जर अस्तित्वात नसेल, कुठल्या तरी एका गटाने, तथाकथित गटाने जर एखाद्या कर्मचाऱ्याला निलंबित केले असेल किंवा एखाद्या दुसऱ्या गटाने अगर एखाद्या कर्मचाऱ्याची वेतनवाढ थांबवली असेल तर शिक्षणाधिकारी महोदय किंवा शिक्षण उपसंचालक महोदयांनी आपला विवेकाधीर विवेकाधिकार वापरायचा आहे आणि आपल्या डिस्क्रेशनरी पॉवरमुळे त्या कर्मचाऱ्याचे सर्व वेजेस, सर्व फायनान्शियल बेनिफिट त्याला मिळवून द्यायचे व त्याच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याकरिता आपण लक्ष घालायचं आहे. आणि ज्या संस्था वादग्रस्त आहे अशा संस्थेलाही आपण एंटरटेनमेंट करण्याची काही आवश्यकता नाही असं मी म्हणत नाही, असं सेटल लॉ म्हणतो. सबज्युडाईज जर मॅटर असेल हायकोर्टाकडे किंवा चॅरिटीकडे तर कोण संस्था कोणाचं ऐकायचं हे जोपर्यंत चॅरिटी कमिशनर किंवा न्यायालय निर्णय देत नाही तोपर्यंत शिक्षणाधिकाऱ्यांनीही अशा दोन दोन किंवा तीन तीन परस्पर विरोधी गटाचं कोणतंही म्हणणं ऐकून घेऊ नये व कर्मचाऱ्यावर कुठलाही अन्याय होत असेल तर आपण संस्थेचं न ऐकता आपल्याकडे असलेले पॉवर, आपल्याकडे असलेले ज्युडिशरी व आपल्याकडे असलेले डिस्क्रेशनरी पॉवर्सचा वापर करून त्या कर्मचाऱ्याला सेव्ह करणे, सुरक्षित करणे, त्याचं संरक्षण करणे, त्याच्या अधिकाराचं संरक्षण करणे, त्याचे फायनान्शियल बेनिफिट त्याला मिळवून देणे व अशा परिस्थितीमध्ये आपला अधिकार वापरून सेवाज्येष्ठ शिक्षकाला मुख्याध्यापक बनवणे, सेवाज्येष्ठ शिक्षकाला स्वाक्षरी अधिकार देणे ही कारवाई करणे फार आवश्यक आहे अशी मी सर्व शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना हात जोडून नम्र विनंती करतो की संस्थेमध्ये वाद असेल तर कोणत्याच गटाचं आपण ऐकण्याची आवश्यकता नाही, जेणेकरून संस्थेच्या आपसी भांडणामुळे आमच्या शिक्षकाचा जीव जाणार नाही आणि आमच्या शिक्षकाचा जीव वाचवण्याची जबाबदारी शिक्षण विभागातील सर्व अधिकाऱ्यांची आहे. धन्यवाद.